तर मित्रांनो, आपल्याला, आपल्याला माहिती आहे की सिडकोकडून जी काही माझे पसंतीचे सिडकोचे घर ही जी काही योजना जाहीर केलेली आहे त्या योजनेसाठी जे काही घर निवडीची प्रक्रिया आहे ती आज सुरू होणार आहे. आज त्याचा प्रारंभ होणार आहे आणि आजपासून तुम्हाला तुमच्या आवडीनुसार घरे निवडण्याची संधी या ठिकाणी मिळणार आहे. या संदर्भात एक महत्त्वाचा अपडेट सिडकोकडून काल देण्यात आलेला आहे. विविध वृत्तपत्रामध्ये ते प्रसिद्ध झालेलं होतं की नेमकं याची प्रोसेस काय असणार आहे, नेमकं काय काय वैशिष्ट्य आहेत प्रकल्पाचे, नेमकं काय काय गोष्टी तुम्हाला मिळणार आहेत, हे एक छोटंसं एक जाहिरात त्यांनी एक प्रसिद्ध केलेली होती. त्याच अनुषंगाने आज आपण माहिती पाहूया नेमका की माझे पसंतीचे सिडकोचे घर उत्कृष्ट संचार सुलभता असलेल्या मोक्याच्या ठिकाणावरील परिपूर्ण जीवनशैली अशी जी जाहिरात आहे मित्रांनो, त्याच्यामध्ये काय काय महत्त्वाचे मुद्दे दिलेले आहेत ते आपण थोडक्यात डिस्कस करणार आहोत. त्या ठिकाणी पहिलं पाहिजे या ठिकाणी काय काय महत्त्वाचे मुद्दे दिले आहेत. पारदर्शक किंमत, आता इथे किंमत पारदर्शक असेल, कुठलेही छुपे चार्जेस नसणार आहेत असं कुठेतरी सांगितलेलं आहे. पारदर्शक किंमत मध्ये आता प्रश्न आहे की ज्या काही किमती दिल्या आहेत त्यात फक्त आता जे काही वाढ होणार आहे ती दहा टक्क्यांनी नक्कीच, अ, आपलं फ्लोअर राईज मध्ये दहा हजार रुपयाचे पर फ्लोअर होणार आहे एल I साठी. आणि ईडब्ल्यू एस उत्पन्न गटातील घरांच्या किमती ज्या काही दिल्या त्याच्यामध्ये अडीच लाखाचं बेनिफिट पीएमआयचं मिळणार आहे असं ऑलरेडी सांगितलेलं आहे. किंमत पारदर्शक असणार आहेत, कुठल्याही प्रकारचे छुपे चार्जेस या ठिकाणी नाही आहेत. दोन वर्षाच्या देखभाल खर्चाचा समावेश, दोन वर्ष तुम्हाला देखभाल मेंटेनन्स भरण्याची गरज नाही. परिवहन सुलभ विकासाने परिपूर्ण मोक्याच्या ठिकाणी, जे चांगल्या ठिकाणी म्हणतो, कोटफोर्ट एरियामध्ये म्हणतो, अशा प्रकारची ही घरे असल्याचे या ठिकाणी स्पष्टपणे देण्यात आलेलं आहे. म्हणून आता ज्यांना ज्यांना काही म्हणजे चांगल्या मोक्याच्या ठिकाणी घरे घ्यायची असतील ते या ठिकाणी नक्कीच ट्राय करू शकतात. आता किमतीवरून आपण पाहिले मित्रांनो की खूप मोठ्या प्रमाणात किमती वाढलेल्या आहेत, खूप मोठ्या प्रमाणात याचं जे काही ते महाग घरे आहेत, त्याच्यामुळे अनेकांनी याचा विरोध केलेला आहे. नंतर पहा गुणवत्तापूर्ण बांधकाम, आता जे काही बांधकाम केले मित्रांनो ते L and T, Shapoorji Pallonji, Capacit'e Builder, Shirke Construction यांच्याद्वारे हे घराचं काम केलं गेलं आहे. याच्यावरती टाटा कन्सल्टन्सी यांनी वॉच ठेवलेला असल्यामुळं बऱ्यापैकी सुधारणा झाल्याचं दिसून येत आहे. नंतर इकडे पहा मोफत पार्किंग, तुम्हाला पार्किंग मोफत मिळणार आहे, पार्किंग मिळणार, पार्किंगचा मुद्दाम उल्लेख करण्यात आलेला आहे. क्लिअर टायटल, जे काही प्रॉपर्टी आहे ते सगळे क्लिअर टायटल असतात, याचा काही इश्यूज नाहीये सिडको आणि म्हाडाचं. आपत्ती व्यवस्थापन सुविधा आपण ऑलरेडी व्हिजिट करून तेथील माहिती दिलेली आहे, जे काही फायर सिस्टम असेल किंवा जे काही आपत्ती सुविधा असतील सगळे आपण माहिती दिलेली आहे. केंद्र सेंद्रिय कचरा प्रक्रिया यंत्रणा, तिथे तुम्हाला जे काही कचऱ्याची प्रक्रिया आहे, प्रोसेस आहे ती त्या ठिकाणी केली जाणार आहे. सामायिक क्षेत्रामध्ये सीसीटीव्ही हे आपण पाहिलेलं की कॉमन प्लेसमध्ये सीसीटीव्ही दिली जाणार आहे. त्याच्यानंतर सामुदायिक जीवनशैली असणार आहे, त्या ठिकाणी जे काही कॉमन आपण फॅसिलिटीज म्हणतो त्या, त्या, त्या ठिकाणी देण्यात आलेले आहेत. मनोरंजन क्षेत्रे लॉनसह गार्डन म्हणा, बगीचे म्हणा, बाकीचं क्लब हाऊस म्हणा, त्या ठिकाणी आपण दिलेली आहेत, माहिती पाहिलेली आहे. सगळ्यात महत्त्वाचं काय दिले मित्रांनो या ठिकाणी जो महत्त्वाचा भाग दिलेला आहे तो आपण तुम्हाला दाखवतो. इथे पहा दस्तऐवजीकरण शुल्क, सामायिक क्षेत्रासाठीचे शुल्क म्हणजे जे काही डॉक्युमेंटेशन चार्जेस आहेत, कॉमन जे काही एरिया आहे त्याचा काही चार्जेस आहेत, विकास शुल्क म्हणजे डेव्हलपमेंट चार्जेस, क्लब सदस्य सदस्य जे काही क्लब हाऊस जे काही आपल्याला मेंबरशिप असते ती इथे शुल्क आणि लिगल चार्जेस असे कोणतेही अतिरिक्त शुल्क लागणार नाही. त्यामुळे लिगल चार्जेस कुठलेही असे लागणार नाहीयेत.
या ठिकाणी खाली काय दिले अतिशय महत्त्वाचं म्हणजे खाली काय दिलेलं आहे ते तुम्ही पाहू शकता की किमती पुन्हा एकदा किमती दिलेल्या आहेत की आता तुमचे पसंतीचे सिडकोचे घर घ्या नवी मुंबईत, किंमत पंचवीस लाख दहा हजारापासून सुरू. इकडे आर्थिक दृष्ट्या दुर्बल घटक, इकडे अल्प उत्पन्न गटाची माहिती या ठिकाणी देण्यात आलेली आहे. याची पण माहिती ऑलरेडी पाहिली मित्रांनो. तळोजा खारघर सेक्टर क्रमांक अठ्ठावीस या ठिकाणी पंचवीस लाख, खारघर पूर्व, आता इथे थोडा गोंधळ झाला मित्रांनो, इथे मला हे कळत नाही की खारघर पूर्व दिलेला आहे या ठिकाणी. आता म्हणजे काही काय थोडी स्ट्रॅटेजी बदलली वाटतं पब्लिसिटी करण्याची, म्हणजे तर लोकांना थोडं मला वाटतं की खरंच आपण इतकं आपल्या अर्जदारांना एवढं मूर्ख समजतोय का, हा इथे प्रश्न आहे मित्रांनो. कारण खारघर पूर्व तळोजा सेक्टर क्रमांक अठ्ठावीस म्हणजे आता हे तळोजाला हायलाइट जे होतं ते कमी करून खारघर पूर्व हा शब्द जाणून बुजून वापरण्यात आलेला आहे, ज्याचा दूर दूरपर्यंत काही संबंध नाही मित्रांनो. तरी सुद्धा इथे सिडकोला माहित आहे की आपला सेक्टर खारघरचा एरिया कुठपर्यंत आहे, तळोजा कुठून सुरू होतो, तरी सुद्धा इथे हे वापरण्यात आलेले, काय वापरण्यात आले त्याचं लॉजिक समजणं मुश्किल आहे, पण याच्यावरती नक्कीच मी वेगळ्या व्हिडिओमधून सविस्तर माहिती घेईन मित्रांनो. खारघर पूर्व तळोजा सेक्टर क्रमांक अठ्ठावीस या ठिकाणी पंचवीस लाख दहा हजारामध्ये घर आहे. खारघर पूर्व तळोजा सेक्टर क्रमांक एकोणचाळीस या ठिकाणी, आता खारघर पूर्व तळोजा असा शब्द वापरला मित्रांनो, लक्षात घ्या, सव्वीस पूर्णांक एक या याचा का किंमत आहे. बामण डोंगरी एकतीस लाख नव्वद हजार, नंतर खारकोपर भूखंड क्रमांक दोन आणि दोन ए आणि बी अडतीस लाख साठ हजार, कळंबोली बस डेपो एकेचाळीस लाख एकेचाळीस लाख नव्वद हजार, खारघर बस डेपो अठ्ठेचाळीस लाख तीस हजार, खारघर पूर्व तळोजा सेक्टर क्रमांक सदतीस, बघा आता इथे किती शताब्दीने हा शब्द टाकलाय, चौतीस पूर्णांक दोन आणि सेहेचाळीस पूर्णांक चार, खारघर सॉरी खारकोपर पूर्व भूखंड क्रमांक तीन चाळीस चाळीस लाख तीस हजार, मानसरोवर रेल्वे स्टेशन एकेचाळीस लाख नव्वद हजार, पनवेल बस टर्मिनल पंचेचाळीस लाख दहा दहा हजार, खांदेश्वर रेल्वे स्टेशन सेहेचाळीस लाख सात हजार, खारघर बस टर्मिनल अठ्ठेचाळीस लाख तीस हजार, वाशी सेक्टर क्रमांक एकोणीस शहात्तर लाख दहा हजार रुपये, खारघर रेल्वे स्टेशन सेक्टर क्रमांक एक एक सत्त्याण्णव लाख दोन हजार रुपये एवढी त्याची सत्त्याण्णव लाख वीस हजार अशी किंमत आहे. इथे अल्प उत्पन्न गटासाठी एल I G सहाव्या मजल्यापासून प्रत्येक मजल्यासाठी दहा रुपये प्रति चौरस फूट एवढी किंमत लागू होणार आहे, म्हणजे अजून किमती वाढणार आहे, त्याच्यावर मी ऑलरेडी व्हिडिओ बनवलेला आहे. यानंतर घरांचा प्राधान्यक्रम सादर करण्याची विंडो अकरा जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी खुली होणार आहे. नोंदणी सुरू झालेली आहे. तिथे संपर्क क्रमांक दिले आहेत मित्रांनो, हे सगळं तुम्हाला ऑलरेडी माहिती असेल. पण सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न आहे की हा क्रमांक अठ्ठावीस खारघर असं तळ तळोजा सेक्टर क्रमांक अठ्ठावीस असं या ठिकाणी शताब्दीने वापरण्यात आलेलं आहे. धन्यवाद मित्रांनो.